नमस्कार, मी भारती, श्रेयाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे बटाटे वडे. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. मी इथे 4 बटाटे घेतलेत उकडून, एक वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आणि मिरची वाटून घेतले मी. तेल घेतले तळण्यासाठी, मीठ घेतले चवीनुसार, लाल तिखट आणि हे वरईचं पीठ आहे, मी मिक्सरला दळून घेतले एक वाटी. हे आपण शेंगदाणे चटणी बनवण्यासाठी घेतलेत, सुकी चटणी. त्यात आपण लाल तिखट आणि मीठ टाकून मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचे. हे आपण वरईचं एक वाटी पीठ घेतलेलं, हे पातेल्यात घेऊन त्यात लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, चवीनुसार मीठ, हे असं थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, आपण थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घेतलं हे पिठामध्ये. हे पीठ आता साईडला ठेवून देऊ. आपण उकडलेले बटाटे कुस्करून घेऊ. हे बघा, हे बटाटे आपले कुस्करून झाले. त्यात आपण घेतलेले एक वाटी शेंगदाणे कूट आणि मिरची, हे दोन्ही एकत्र वाटले मी. चवीनुसार मीठ टाकू. जर तुम्ही जिरे उपवासाला चालत असतील तर जिरे टाकू शकताय, जिरे कोथिंबीर टाकू शकताय, पण मी खात नाही त्यामुळं मी नाही टाकत. हे सगळं असं एकसारखं मिक्स करून घेऊ. हे बघा, आपलं हे वड्यासाठीचं मिश्रण तयार आहे. हे जे आपण असे आपल्याला जेवढे मोठे वडे हवेत तसे आपण हे करून घ्यायचे. हे बघा, असे ह्या पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊ. हे बघा, हे कडलेलं तेल आपण थोडंसं घेऊन हे मिश्रण केलेलं आपण त्यात असं टाकायचं, म्हणजे वडे खुसखुशीत होते. हे असं हलवून घ्यायचं. तयार आहे, हे मिश्रण तयार आहे. आता त्यात असे वडे टाकून आपण असं छान तेलात सोडू. हे वडे खूप छान लागतात, असे एकदम क्रिस्पी असे छान होते. तुम्ही पण नक्की असे करून बघा. उपवासाला खायला हे छान आहे आणि पटकन होणार आहेत आणि कमीत कमी साहित्यामध्ये. हे बघा, असे छान असे क्रिस्पी असे तळून घ्यायचे. गॅस वाढवायचा नाही, मीडियम गॅसवरतीच तळायचे. हे बघा, असे छान झाले. कमीत कमी साहित्यामध्ये होते, त्यामुळे नक्की करून बघा. हे आपण काढून घेऊ. हे बघा, मी दुसरा वडा टाकून दाखवते. हे बघा, आपले बटाटे वडे तयार आहेत upvasache. खूप छान होते, एकदम असे क्रिस्पी असे छान होते. असे तुम्ही पण नक्की करून बघा. ते सोबत बनवली मी शेंगदाण्याची थोडीशी पातळ चटणी आहे ही, आणि हे सुकी चटणी आहे.
हे दोन्ही चटणी छान लागतं. हे बघा, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
पातळ चटणी कशी केली तुम्ही?
पातळ चटणी मी शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यात हिरवी मिरची टाकून थोडंसं मीठ टाकून मिक्सरला एकदम पेस्ट करून घेतली आणि तेलाची फोडणी दिली. तुम्हाला जर म्हणजे उपवासाला जिरे चालत असतील तर जिरेची फोडणी देऊ शकताय. मी फक्त तेलाची फोडणी दिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे वडे नक्की करून बघा. धन्यवाद.